पण सीएमओ ऑफिसमधून चहलची बदली होत नाही. किमती वाढवून महानगरपालिका उद्ध्वस्त करण्याचं पाप हे त्रिकूट करत आहे. त्या महानगरपालिकेमध्ये जोशी बुवा नावाचा एक माणूस सर्व कमिशन गोळा करणं काम, कंत्राट वाटणं, कामं वाटणं आणि अधिकाऱ्यांना पाहिजे त्या पद्धतीनं वागवणं ही मस्ती या सगळ्या सरकारमध्ये आणि एकूणच कारभारामध्ये दिसून येत आहे. हे आम्ही जे काही प्रश्न उपस्थित केले आहेत, शेतकऱ्यापासून, महागाईपासून, कायदा सुव्यवस्थापर्यंत एकाही प्रश्नाचं उत्तर खऱ्या अर्थानं राज्यातील जनतेला दिलासा मिळेल आणि राज्याच्या जनतेचा विश्वास संपादन होईल हे उत्तर मिळालं नाही. शेवटचं भाषण मुख्यमंत्र्यांचं तर मला वाटतं की नमो पुराणच होतं. मोदी पुराण गायल्यासारखं त्यांनी वारंवार मोदीजींनी हे केलं, मोदी साहेबांनी ते केलं, मोदी साहेब हे करणार आहेत, तुम्ही काय करता हे मात्र त्यांनी सांगितलं नाही. त्यांच्या भरोशावर मतं मागायसाठी हा केलेला केविलवाणा प्रयत्न त्यांच्या भाषणातून मला दिसून आला. हा खरं तर केविलवाणाच प्रयत्न म्हणतो मी, कारण तुम्ही राज्य तिघांनी मिळून उद्ध्वस्त केलंय, हे गुंडाचं राज्य केलंय, हे गुन्हेगाराचं राज्य केलंय तुम्ही. त्यामुळे आता तुमच्याकडे लोक तुम्हाला मतं देणार नाही म्हणून उरली सुरली इज्जत मोदी साहेबांचं नाव घेऊन वाचवण्याचा प्रयत्न होत आहे. पण मला वाटतं की ती मोदीची गॅरंटी सुद्धा राज्यात उपयोगी पडणार नाही. याचं कारण त्या ठिकाणी सगळ्यांना माहीत आहे की सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रात होत आहेत. कापूस, सोयाबीन, धान, कांदा शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. तो या सरकारचा बदला घेण्याची वाट बघत आहे आणि निवडणूक ज्या दिवशी घोषित होईल त्या दिवशी त्याच्या भावना मतपेटीतून तुम्हाला दिसतील आणि तुम्ही महाराष्ट्रात भुईसपाट झालेले दिसाल, एवढंच या ठिकाणी मी सांगतोय.
भाऊ, एका बाजूला तुम्ही म्हणताय मतदार,
रिवाईज पेन्शनची काहीतरी रिवाईज पेन्शनची योजना सांगण्यात आलेली आहे, त्याबद्दल आपलं काय?
नाही, त्या कर्मचाऱ्यांचे अनेक जणांचे फोन आलेत. हा फॉर्म्युला अनेक कर्मचाऱ्यांना अद्यापही मान्य नाही आहे. त्यांना जी पेन्शन योजना होती, ज्याला OPS म्हणत होतो, ते यांनी NPS नावाला त्याला दिलंय, राष्ट्रीय म्हणजे पेन्शन योजनेसारखं काम दिलंय. त्यातून त्यांना त्यांचं समाधान अद्यापही झालेलं नाही. अशा प्रकारचे अनेकांचे फोन आणि त्यांच्याबरोबर त्यांनी मला माहिती दिलेली आहे. पुढच्या काळामध्ये या सगळ्याचा अभ्यास करून मग आम्ही त्यावर प्रकाश टाकू.
भाऊ, तुम्ही म्हणताय की शेतकऱ्यांना मदत मिळत नाही, अनेक अडचणी आहेत, पण रोजगार मेळावा जो उद्या बारामतीत आयोजित केला, या मेळाव्यामध्ये 5-5 कोटींपेक्षा जास्त खर्च केल्याची माहिती RTI मध्ये आली आहे. खरंच गोष्टींची या गरज आहे का एवढ्या खर्चाची?
नाही, असं आहे, आता तुम्ही सरकारी पैशाची उधळपट्टी तर ओपन चाललेलीच आहे. तुम्हाला माहीत आहे की ज्यावेळेस सरकार आपल्या दारी म्हणताना 12 कोटी रुपये एकेका कार्यक्रमामध्ये जिल्ह्यात खर्च केले गेले, 12 ते 15 कोटी रुपये एकेका जिल्ह्यामध्ये, आणि लोकांच्या योजना वर्षभराच्या गोठवल्या गेल्या आणि त्या वर्षभराच्या योजना एकत्रित आणून लोकांना वाटण्यासाठी फार्स केला गेला. योजना जुन्याच होत्या, नव्या काहीच नव्हतं, पण जमा करून वर्षभर वाटायचं नाही आणि एकाच वेळेस वाटण्याचा फार सोंग दाखवायचा.
आणि सरकारी तिजोरीतला पैसा यावर खर्च करायचा, असा प्रकार एकूण आपल्याला दिसून आला. रोजगार मेळाव्यातून सुद्धा हेच दिसणार आहे. रोजगार आहेच कुठे? उद्योगधंदे तुम्हाला माहीत आहे, देशातली जर एकूण परिस्थिती पाहिली तो अलीकडे आलेला रिपोर्ट की जर तुमचा एक्सपोर्ट हा 12% घटतो, इम्पोर्ट 8% कमी होतो, याचाच अर्थ असा की उद्योगामध्ये उत्पन्न कमी होत आहे आणि लोकांची मागणी सुद्धा कमी झालेली आहे. एक्सपोर्ट इम्पोर्टचा घट म्हणजे राज्याला खड्ड्याच्या खड्ड्यात घालणारा आणि महाराष्ट्राला नव्हे देशालाही खड्ड्यात घालणारा आहे. उद्योग ज्या पद्धतीनं नव्या रोजगार उपलब्ध करण्यासाठी इस्टॅब्लिश व्हायला पाहिजेत, नवीन उद्योग होत नाही आहेत, होते किंवा आहेत, नव्याने येणारे उद्योग गुजरातच्या दिशेने पळत आहेत. इन्व्हेस्टर हे कागदावर दाखवले जात आहेत, प्रत्यक्षात त्यांची इन्व्हेस्टमेंट ही जागेवर कुठेच दिसत नाही, कुठल्या उद्योगाच्या माध्यमातून नवीन उद्योग इस्टॅब्लिश होताना दिसत नाही. तर रोजगार देणार कुठून? जे रोजगारांना ज्या ठिकाणी रोजगार देण्याचे दोन तीन साधनं आहे, एक कृषी आधारित आहे, एक तर तुम्हाला शासकीय आहे आणि दुसरा उद्योगातला आहे. हे तीन मेन सोर्स आहेत. IT company आमच्याकडे नगण्यच आहे, ते काही बेंगलोर हैदराबाद सारखे तेवढा पुण्यामध्ये काही प्रमाणात आहे, परंतु इतर भागात आपण पाहिलं तर त्या मर्यादित रोजगार आहेत. अशा स्थितीत रोजगार मेळावे घ्यायचे आणि 8-10 हजारावर माणसं नेमायची आणि स्वतःची पाठ थोपटून घ्यायचा केविलवाना प्रयत्न करायचा, हा रोजगार मेळाव्याचा उद्देश दिसतो.
अहो, दुसऱ्या बाजूला मंत्री आणि त्या एकाच पक्षाचे मंत्री आणि नेते, ते मंत्री आणि आमदार लॉबीमध्ये भांडतात, एकमेकांच्या अमरीतुमरीवरती येतात आणि स्वतः ते आमदार विरुद्ध
थांबा एक
मी म्हणालो होतो तीन लोकांमध्ये कोलवार आहे.
प्रतिक्रिया.
आता कोलवार हा शस्त्रवारामध्ये रूपांतर झालेला तुम्हाला दिसला, बंदुकीच्या गोळ्या चालत आहेत, पिस्तोलच्या चालत आहेत. आता त्यानंतर हे जे काही मंत्रालयातला आपण पाहिली परिस्थिती, यानंतर आता बामवार होणार आहे. एकामेकाच्या घरावर बाम टाकतील आणि एकामेकाला उडवून देतील. सत्तेची स्पर्धा इतकी भयावह आहे या तिघांमध्ये की त्यातून एकमेकाशी हे भिडलेले आहेत आणि आता त्याचं लोण किंवा ती स्थिती विधानभवनापर्यंत पोहोचली, लाबीपर्यंत पोहोचली आहे. म्हणजेच सरकारची विश्वासार्हता आणि सरकारची पद्धती किंवा सरकारमधील मंत्र्यांना आलेला माज, लोकप्रतिनिधींना आलेली मस्ती हे आता लोकांच्या पुढे उजागर होताना दिसत आहे.
सर, एक व्हिडिओ व्हायरल होतोय,
बंगल्यांच्या कामाच्या दुरुस्तीसाठी
नाही ते ना आता विधानभवनावर बोला आता.
एक व्हिडिओ व्हायरल होतोय, एक व्हिडिओ व्हायरल होत आहे.
चल
काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मागे पळताना दिसत आहेत आणि उपमुख्यमंत्री म्हणतात की विश्वजित, तुझा मुहूर्त लवकरच लावतो. तर नेमका कशाचा मुहूर्त लावण्याबद्दल चर्चा आहे?
नाही नाही ते उपमुख्यमंत्री काय म्हटलेत माहीत नाही, परंतु कोणाचा एखादा आमदार जर कामासाठी उपमुख्यमंत्र्यांना थांबा म्हणून त्यांच्या मागे जातोय तर त्या मतदारसंघाच्या विकासासाठी जर जात असेल, पळत असेल तर खरा लोकप्रतिनिधी असं मी मानतो. कारण विकासाची कामं सत्ताधाऱ्याच्याकडे जाऊनच करावी लागतात, तो कोणी असू दे. त्यासाठी तो प्रयत्न मला मी विश्वजितचा दिसलेला आहे, त्यामध्ये त्याला अदरवाईज घेण्याची गरज नाही.
मंत्र्यांच्या बंगल्यांच्या कामाच्या दुरुस्तीसाठी करोड रुपयाचा खर्च केलेला आहे आणि याची SIT चौकशी व्हावी असं रोहित पवारांनी म्हटलंय.
आता हिंदी होऊ द्या, हिंदी.
विरोधी पक्षनेते म्हणून तुम्ही याची SIT चौकशी मागणी करणार का?
5 महिन्यात 30 कोटी खर्च केले.
नाही नाही ते काही त्यांना मर्यादा राहिले नाहीत, कुणावर काय खर्च करावा.
त्या आता बंगल्यावर खर्च करतील. आता महाविस्टा आणणार आहेत, त्याच्यावर 7,500 कोटी खर्च करणार आहे. आता हे यांना विष्टाचा अर्थ वेगळा होतो हिंदीमध्ये वगैरे, ते काय प्रविष्टा आणि विष्ठा, तर कोणती विष्ठा खायसाठी हे विष्ठा बांधणार आहेत. हे इंग्रजीमध्ये ते विष्ठा वेगळी होते, हिंदीमध्ये विष्ठा वेगळी येते, मराठीमध्ये त्याला आपण वेगळा काही शब्द वापरतो, पण ते खाण्यासाठीच हा सगळा खोटाटोप आहे आणि त्यातून तो भ्रष्टाचार वाढीस आणण्याचं काम हे पाप करतायत.
सर, आज आपने बात की सर, महाविस्टा पे आपने बात की, क्या आप उसके रिगार्डिंग भी कंप्लेंट करेंगे?
हिंदी हिंदी हिंदी.
क्या आप उसके
नहीं, बिल्कुल जरूरत नहीं है. हम लेटर लिखेंगे, हम लेटर लिखेंगे, हम इसकी कोई जरूरत नहीं है. वहां देखो, विस्टा बांध के रखा है वहां पे दिल्ली में, साउंड सिस्टम भी ठीक नहीं है, वहां लीकेजेस भी है, कोई उपयोग में नहीं आ रहा है. अब यहाँ जरूरत क्या है? इतना बड़ा इंफ्रास्ट्रक्चर मजबूत से खड़ा है. अब एमएलए हॉस्टल का निर्माण करने के लिए 10 साल पहले गिराया गया था, अभी तक वो बिल्डिंग खड़ी नहीं हुई. अभी फिर से नया कुछ करके बिल्डिंग गिरा देंगे, फिर रास्ते पे हमको सेशन लेना पड़ेगा आसपास के.